क्रांती चौकात वाहतूक कोंडीमुळे वाहनांच्या रांगा, पोलीस प्रशासनाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. जयसिंगपूर येथील मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या क्रांती चौकात वाहतूक कोंडीमुळे दिवसा वारंवार वाहतूक कोंडी निर्माण होत असल्याने वाहनधारकांसह नागरिक वैतागले आहेत. या ठिकाणी वाहतूक नियंत्रक पोलिसांची नियुक्ती करून ही वाहतूक कोंडी वारंवार होत असल्याने पोलीस प्रशासनाच्या या भूमिकेमुळे नागरिक आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत.
सांगली कोल्हापूर महामार्गावर असलेल्या शहरातील मुख्य असलेल्या क्रांती चौकात नेहमीच वाहतुकीची कोंडी असते. याच ठिकाणी बस स्थानक आहे. बस स्थानकातून आत बाहेर करणाऱ्या एस टी बसमुळे अनेक वेळा वाहतूक कोंडी होत असते, तर अवजड वाहनांमुळेही नेहमीच वाहतूक कोंडी निर्माण होत असते. या ठिकाणी सक्षम वाहतूक नियंत्रक पोलिसाची गरज असून तात्काळ सक्षम वाहतूक नियंत्रकाची नेमणूक न केल्यास क्रांती चौकात पोलीस प्रशासनाच्या विरोधात आंदोलन करणार असल्याची माहिती समोर आली आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.